OS news, प्रवास सत्याचा.
भिल्ल समाजाच्या विविध मागण्यांसाठी शिर्डी येथे राज्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यास समाज बांधवांची बैठक पार पडली आहे. यावेळी सातत्यानं भिल्ल समाजाच्या शासकीय योजनातून समाजाला डावलले जात असून आपल्या प्रमुख मागण्या शासन दरबारी मांडण्यासाठी एक समिती गठन करण्यात येईल आणि त्यानंतर ही समिती राज्याचे मुख्यमंत्री यांना भेटून हा प्रस्ताव मांडणार असल्याचा बैठकीत सर्वानुमते ठराव पारित करण्यात आला आहे.
आज पूर्ण महाराष्ट्रातील भिल्ल समाजाच्या प्रमुख संघटना या शिर्डी नगरीमध्ये उपस्थित आहेत, प्रमुख नेते सुद्धा आहेत. विषय महत्त्वाचे चार मुद्दे होते. एक मुद्दा, प्रमुख मुद्दा असा होता, भिल्ल विकास आराखडा जो पारधी विकास आराखड्याच्या धर्तीवर भिल्ल विकास आराखडा असला पाहिजे, तो महाराष्ट्र शासनाने त्याचं परिपत्रक काढून ते पारित करावं. आणि महाराष्ट्रात 47 जमाती आहेत आदिवासीमध्ये, त्यामध्ये प्रमुख जमात ही भिल्ल जमात आहे. म्हणजे लोकसंख्येच्या संख्येने ही एक नंबरवर जमात आहे, तरी सुद्धा ही काही विकासापासून वंचित आहे. त्यासाठी आज आम्ही सर्व भिल्ल समाजाचे नेते आज इथे शिर्डी शहरामध्ये जमलेलो आहोत. आम्ही प्रमुख कार्यकर्ते या मीटिंग नंतर बसणारच आहोत. तसे एकनाथ शिंदे साहेबांशी, देवेंद्र फडणवीस साहेबांशी माझा चांगले संबंध आहेत. मी त्यांच्याशी चर्चा करून आम्ही एक मंत्रालयामध्ये एक प्रमुख एक कमिटी बनवून ती मीटिंग आम्ही घेणार आहोत. आणि विकास आराखडा ज्यांनी तयार केलेला आहे, आमच्या प्रमुख बुद्धिजीवी कार्यकर्त्यांनी तयार केलेला आहे, ते प्रमुख तिथे असतील, आम्ही असू, ते सगळे मिळून आम्ही शासनासमोर हा भिल्ल विकास आराखडा कसा असेल ही मांडणी करू. निश्चितच येणाऱ्या विधानसभेमध्ये याचा खूप मोठा परिणाम होणार आहे, कारण महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये 25 आमदार हे आदिवासी आहेत. ते 25 आमदार हे प्रत्येक पक्षाचे आहेत, कोणत्या संघटनेचे नसून ते आमदार भिल्ल समाजाचे आहेत, कोकणी समाजाचे आहेत, एकूण ते 25 आमदार आहेत. पण ते विधानसभेमध्ये, विधान परिषदेमध्ये त्यांच्या पक्षाची भूमिका मांडतात, पण भिल्ल समाजाचा भूमिका मांडताना एकही आमदार आम्हाला दिसून आलेला नाही.
महाराष्ट्रातल्या 46 आदिवासी जमातीचे प्रमुख संघटक आणि जे कार्यकर्ते आहेत महत्वाचे, त्यांनी आज देवाच्या शिर्डी येथे एक भिल्ल समाजाचा मोठा प्रश्न आहे, आर्थिक बजेटबाबत एक बैठक घेतली. त्या आयोजकांचे मी प्रथम आभार मानतो. आणि हा विषय एकदम गंभीर आहे. आदिवासींचा आर्थिक बजेट म्हणजे भिल्ल बजेट झाला पाहिजे. आताच आमच्या कार्यकर्त्यांनी जे सांगितलं की पारधी बजेटप्रमाणे आदिवासींचा बजेट झाला पाहिजे. या देशातली सर्वात महत्वाची मूळ जमात जर कोणी असेल, भारतामध्ये 713 आदिवासी जमाती आहेत, महाराष्ट्रामध्ये 46 आदिवासी जमाती आहे. या जमातीमध्ये या देशाचा मूळ जमात 8 जमाती आहे आणि त्या 8 जमातीमधला जो प्रमुख माणूस आहे तो भिल्ल समाज आहे, तो विकासापासून दूर आहे.
कोसो दूर आहे. त्याच्यासाठी संपूर्ण या ज्या टीमने नियोजन केलेलं आहे, आर्थिक बजेट झाला पाहिजे, भिल्ल विकास आराखडा झाला पाहिजे, या महत्वाच्या मुद्द्यासाठीची जी आज बैठक आहे, ही बैठकीचा विषय माननीय सर्व नेते मंत्रिमंडळ समोर सादर करणार आहे. जर त्यांनी या बजेटवर विचार केला नाही आणि आदिवासींच्या मागण्यांसाठी जर टाळाटाळ केली तर हा संपूर्ण समाज आंदोलनाला उतरणार आहे. यासाठी आजची बैठकीचं नियोजन आहे.
साईबाबाच्या या पुण्यनगरीमध्ये आज विविध संघटनेच्या कार्यकर्त्यांनी ही छोटीशी मीटिंग आयोजित केलेली आहे. या मीटिंगचा विषय असा आहे की भील समाज आज स्वतंत्र मिळून जवळजवळ 75-76 वर्ष झाली साहेब. या स्वतंत्र मिळून 75-76 वर्ष झाल्यावर सुद्धा की भील समाजाची जी परिस्थिती अजून पाचटच्या झोपड्यामध्येच आहे. आदिवासींसाठी विविध बजेट येतो, केंद्रातून बजेट येतो, राज्य शासनाचा बजेट येतो, त्यासाठी एक स्वतंत्र आदिवासी विकास विभाग चालू केलेला आहे आदिवासींचा विकास करण्यासाठी. परंतु आमचा जो भील समाज आहे अजून तो पाचटच्या झोपडीमध्येच वास्तव्य करत आहे. म्हणून या समाजाचा कुठेतरी विकास व्हावा की शासन, केंद्र सरकार एवढे बजेट पाठवून सुद्धा जर आमच्या आदिवासी भील समाजापर्यंत पोहोचत नसेल, त्याचा सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक विकास होत नसेल, तर आम्हाला कुठेतरी एक ठिकाणी बसून आणि शासनाकडे आम्हाला मागणी करावा लागणार आहे, रडावा लागणार आहे. याच्यासाठी आम्हाला हे मीटिंग आयोजित केलेलं आहे.
जे शिर्डीमध्ये आदिवासी भिल्ल समाजाच्या विविध प्रश्नांसाठी एक द्वितीय बैठकीचे आयोजन या ठिकाणी केलं आहे. त्यामध्ये कळवण, नंदुरबार, धुळे, जळगाव या ठिकाणातून अतिशय महत्त्वपूर्ण पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित राहिलेत आणि एक महत्त्वाचा निर्णय थोड्या दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रातल्या विविध सामाजिक संघटना एकत्र येऊन घेणार आहेत. जे प्रस्तावित आमदार आहे आदिवासींचे, ते आमदार असतील, खासदार असतील, ते कसल्याही प्रकारचा आदिवासी भिल्ल समाजावर विचार करीत नाही, बोलत नाही. परंतु 9 तारखेला मी प्रथम मिटिंगचं आयोजन शिर्डीमध्ये केलं होतं. त्याचे 10 तारखेला पडसाद हे पावसाळी अधिवेशनामध्ये उमटलेत. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस या सर्वच्या सर्व आमदारांनी तो प्रश्न त्या ठिकाणी घेतलेला आहे. काँग्रेसचे आमदार कानडे यांनी तो प्रश्न उद्भवला तर पारधी विकास आराखड्याप्रमाणेच भिल्ल विकास आराखडा सुद्धा मंजूर करण्यात यावा आणि त्यामुळं संपूर्ण महाराष्ट्रातला भिल्ल हा दर्याखोऱ्यातला राहणारा, वाड्या वस्त्यावर राहणारा हा भिल्ल समाज जागृत झाला आहे आणि त्याचं एकीकरण थोड्या दिवसामध्ये या असंख्य नेत्यांच्या माध्यमातून थोड्या दिवसामध्ये महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या सरकारला दिसायला भेटेल, पाहायला भेटेल. आणि एवढं सांगतो की जेणेकरून जो माणूस म्हणून जगणारा भिल्ल समाज आहे याचं कुठेतरी स्वतंत्र बजेट त्यांनी पास करावं, त्यांचं सरकार आम्ही स्थापन करण्याचा प्रयत्न करू आणि जर त्यांनी जर पास केलं नाही तर सरकार पाडण्याचा सुद्धा आम्ही या ठिकाणी घोषणा करतो. एवढंच या ठिकाणी बोलाल.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत, बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.